कारंजा तालुक्यातील कामरगाव येथे मंगलाबाई मारुतराव शिवणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मंगलमय स्पोर्ट आणि करिअर पॉइंट अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने खुल्या विभागीय पुरुष आणि महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन अकरा डिसेंबर रोजी करण्यात आले होते. आयोजित स्पर्धेत मुला मुलींकरिता प्रथम बक्षीस एकतीसशे रुपये, द्वितीय बक्षीस एकवीसशे रुपये, तृतीय बक्षीस पंधराशे रुपये, चतुर्थ बक्षीस अकराशे रुपये, पाचवे बक्षीस आठशे रुपये, सहावे बक्षीस पाचशे रुपये, सातवे बक्षीस तीनशे अशी एकूण अठरा हजारांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. अकरा डिसेंबरला सकाळी आठ वाजता स्थानिक सरपंच साहेबराव तुमसरे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यावेळी भाजपचे कारंजा तालुका अध्यक्ष डॉक्टर राजीव काळे, जिल्हा परिषद सदस्या मीनाताई भवने, प्राचार्य अरुणा देशमुख व डॉक्टर गजानन ओव्हर यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. या मॅरेथॉन स्पर्धेत कामरगावसह इतर परिसरातील एकशे पन्नास तरुण, तरुणी आणि मुले मुली सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेकरिता पुरुषांची पाच किलोमीटर तर महिलांची तीन किलोमीटर अंतर ठेवण्यात आले होते. कामरगाव बस स्थानकापासून बेवळा मार्गाने ही स्पर्धा घेण्यात आली. कामरगाव बस स्थानकाजवळील के के मॉल समोर करण्यात आलेल्या बक्षीस वितरण कार्यक्रमात मुलींमध्ये अंकिता वाघमारे हिला सुवर्ण, आरती कोमटेकर हिला रौप्य तर तेजस्वी इंगळे हिला कांस्य आणि मुलांमध्ये प्रतीक थेटे याला सुवर्ण, ऋषभ तिवसकर याला रौप्य तर संजय पटेल याला कांस्य पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मंगलमय स्पोर्ट आणि करिअर पॉइंट अकॅडमीच्या संचालकासह स्थानिक ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.